छत्रपती संभाजीनगर शहरातील तसेच धुळे, अहमदनगर, जालना या जिल्ह्यातील तृतीयपंथीयांनी पोलीस आयुक्तांकडे सुहाना उर्फ गुड्डी शेख यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सुहाना उर्फ गुड्डी ही तृतीयपंथी गुंड प्रवृत्तीची व्यक्ती असून ती छत्रपती संभाजीनगरमध्ये तृतीयपंथी सदृश लोक गोळा करून टोळी बनवत आहे. तिच्या टोळीतील लोक इतर तृतीयपंथीयांना त्रास देतात, त्यामुळे इतर तृतीयपंथी समुदायाची प्रतिमा मलिन होते. या व्यक्तीवर MPDA अंतर्गत कारवाई व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या समस्त तृतीयपंथीयांनी पोलीस आयुक्त कार्यालय समोर निदर्शने केली आहेत.
काय मागणी आहे तुमची जे पोलीस आयुक्त कार्यालयात तुम्ही आला?
या आमचं हे औरंगाबाद शहर आहे, जे आमचे एकदम म्हातारे लोक आमच्या पिढ्याने पिढ्या ते चालत आलेले आहे, ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये गुड्डी उर्फ सुहाना हा एक गुंड प्रवृत्तीची आमच्यातलाच एक आहे, जो या शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करतो. जे आमचे ओरिजिनल तृतीयपंथी बांधव आहे त्यांना अनेक समस्यातून त्याच्यामुळे सामोरं जावं लागत आहे आणि तो त्यांनी काही नकली किन्नर गोळा करून इथे पुन्हा या शहरामध्ये त्याने थैमान घातला आहे. सिग्नलवर उभं करणे, त्यांच्याकडून बळजबरी खंडणी वसूल करणे किंवा लोकांना त्रास देणे हा त्यांचा उद्देश असतो. त्याच्यामुळे आमच्या या 5 जिल्ह्यामधून सगळे आमचे जे मेन धर्मगुरू आले आहेत आणि आम्ही 5 जिल्ह्यातून प्रतिनिधी आले आहेत, आमच्या या मागणीला शासनाकडे आम्ही दाद मागत आहोत की आमची ही त्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि तो 2 वर्षासाठी त्याला तडीपार केले होते, ती तडीपारी रद्द झाली किंवा नाही आम्हाला ही माहिती नाही, पण ती पुढे कायम ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे. आमच्या ही शासन दरबारी आमची मान्य आहे.
हात जोडून विनंती,
ही नम्र विनंती आहे शासनाला.
आम्हाला न्याय
आम्हाला न्याय
मिळाला पाहिजे,
मिळाला पाहिजे.
ओके, रोल.
एक मिनिट,
काय मागण्या आहेत तुमच्या आज पोलीस आयुक्त कार्यालयात?
नमस्कार. संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या आज आयुक्तालयातल्या काय मागण्या आहेत या संदर्भाने मी तुमच्यासमोर बोलत आहे. आज इथे नाशिक, अहमदनगर, धुळे आणि संभाजीनगर या अशा 5 जिल्ह्यातले प्रतिनिधी इथे येऊन आज आयुक्तांना भेटलेत आणि आयुक्तांना सुहाना उर्फ गुड्डी शेख हिच्या विरोधात कारवाई करावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. MPDA च्या अंतर्गत त्यांनी मागणी अशी आमची मागणी आहे, कारण की सुहाना शेख ही अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे. आमच्या समुदायात आजपर्यंत कुणाला तडीपारीची शिक्षा झालेली नव्हती. ही तडीपारी लागलेली महाराष्ट्रातली पहिली तृतीयपंथी व्यक्ती आहे, जी व्यक्ती सर्वसामान्य नागरिकांचं जगणं हराम करती आहे. सिग्नलवर उभं राहणं, लोकांना शिवीगाळ करणं, अश्लील हालचाली करणं आणि संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये पहिल्यांदा ट्रान्सजेंडरचं सेक्स वर्कचं रॅकेट चालवणारी ही व्यक्ती आहे आणि या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कारण की या व्यक्तीने आमच्या कम्युनिटीतील जे वृद्ध आहेत त्यांचं सुद्धा जगणं हे करून ठेवलेलं आहे, अवघड करून ठेवलेलं आहे. या जगण्यामध्ये, आमच्या रोजच्या जगण्यामध्ये अडचणी येत आहेत. आम्ही काही गुंड नाही आहोत, आम्ही मारामाऱ्या करू शकत नाही. आम्ही कायदेशीर मार्गाने आणि या प्रशासनाला विनंती करतोय की हिचा बंदोबस्त करा, हिला कुठेतरी हे करा. आमचं रोजचं जाणं येणं बाहेर आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामुळं समुदायाची प्रतिमा मलिन होतीये. आधीच आम्ही अल्पसंख्याक आहोत, सामाजिक बहिष्कृत आहोत, त्याच्यामध्ये जर अशी गुंडेगारी करायला लागले तर आम्ही जगायचं कसं? म्हणून पोलीस मायबापांना आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी याच्यावर सक्त सक्त कारवाई करावी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक वारशाचं जतन करण्यास आम्हाला मदत करावी.
आरोपीला शिक्षा.
मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक नासिक, मैं किन्नर समाज के अध्यक्ष हूँ। और ये औरंगाबाद के अंदर संभाजी नगर के अंदर जो किन्नर भिक्षु की मांगते हैं, जिसके घर लड़का हुआ, शादी हुई, बच्चा हुआ, जब ही किन्नर किसके दरवाजे जाते, न तो किन्नर किसी के दरवाजे जाते नहीं। और होली दिवाली कोई सण हुआ जब किन्नर जाते हैं, जब आप लोग आम लोग हमारे को बुलाते हैं, खुशी में बुलाते हैं, जब ही किन्नर जाते हैं। जबरदस्ती किसी से नहीं करते, ना जबरदस्ती करके हम लोग मांगते। जो टोल पे मांगते हैं, जो सिंगल पे मांगते हैं, जो गाड़ी में मांगते हैं, वो बोगस किन्नर है, वो हमारे किन्नर नहीं है। इसके वजह से जो किन्नर समाज है इसकी छवि खराब हो रही। इसके लिए हमारा ये बोलना है कि जो गुड्डी गुड्डी किन्नर है ना, पर उर्फ सुहाना, ये किन्नर पे सख्त से सख्त कार्रवाई करने होना, क्योंकि ये किन्नर का गांजे का धंधा है, गांजा बेचता, गलत काम करता, गलत किन्नर को रात के टाइम वैसा ही धंधा करने लगाता, पैसा कमाता और इनसे हफ्ते लेता, और अगर नहीं दिए किन्नरों ने तो उनको मारता जोड़ता। और इसके पीछे 25-50 लोग कौन है किन्नरों के पीछे, जो लड़के आदमी जो हमको धमकी दे रहे और अपने संभाजी नगर में जो हमको धमकी देते हैं, हमारे बुढ़े बुढ़े किन्नर है, जो हमारे उम्र लायक किन्नर है, जो हमारे ऐसे किन्नर है जिसको ये किन्नर को हमारे 60 साल हो गए। इनकी गुरु थी पहले बुढ़ी, गंगापुर में रहती थी, 60 साल, वो 100 बरस की होके मरी, उसके बाद इसको 60 साल हो गए। ये किन्नर का, हमारे बुढ़े किन्नर का हाथ तोड़ दिया, फिर भी इसके ऊपर कार्रवाई नहीं करे। और हमारे को सरकार के तरफ से, डिपार्टमेंट के तरफ से हमारी ये विनती है हाथ जोड़ के कि इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करो और हमारे को इंसाफ मिलना।
आम्हाला न्याय.
नमस्कार, मी काजल गुरु, अहमदनगर जिल्हा तृतीयपंथी अध्यक्ष. आज आम्ही संभाजीनगरमध्ये आलो आहोत. काही संभाजीनगरमध्ये काही तृतीयपंथींनी अशी दहशत घातलेली आहे की त्यांना नागरिक पण घाबरतात. असता एक तृतीयपंथी जे ओरिजिनल आहेत, जे मठाधीश आहेत, त्यांना पण तो घाबरवतो व त्यांना बाजार हाटात मागून देत नाही किंवा त्यांना मारहाण करतो व तो स्वतःला धर्मगुरू म्हणतो की मी धर्मगुरू आहे. हा काही धर्मगुरू नाही, हा तोतीय धर्मगुरू आहे. धर्मगुरू मेन वेगळे असतात, हा वेगळा आहे. यांनी टीम जमा केलेली आहे जी नागरिकांना त्रास देणे, टोलवर पैसे काढणे, सिग्नलवर पैसे काढणे, रात्री वेश्या व्यवसाय करणे, हा याचं काम आहे. हे काम आम्ही हाणून मारण्याकरता इथं आज आयुक्तांकडे आलोय. एसीबीने आम्ही अर्ज दिलेला आहे.
जरी यांनी आम्हाला प्रशासन भरोसा आहे की आमचं काम करतील, जरी हा काम नाही आम्ही कोर्टामार्फत जाऊ, आम्ही वरती जाऊ, मंत्रालयात जाऊ, जिथं पोहोचू शकतो तिथं पोहोचू. आम्ही संभाजीनगरला स्वच्छ सुंदर करू, ही आमची घोषणा आहे की आम्ही पूर्ण 5 जिल्ह्याचे मिळून संभाजीनगरला स्वच्छ सुंदर करू, तृतीयपंथीपासून श्वास मोकळा करू, हे मी काजल गुरु तुम्हाला ग्वाही देत आहे. नमस्कार.
किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला चालू होता? इतक्या दिवसापासून?
आम्ही वर्ष 2 वर्ष त्याला समजून सांगितलं, त्याला बोलून घेतलं, असं नको करू, हा पण म्हटला, समजून सांगितलं, 2 महिने नीट राहिला, महिन्याने 3 महिन्यांनी नीट राहिला, परत त्याचे तेच बेचे पाडे. त्यामुळे आता आम्ही सगळ्यांनी मनावर घेतलेले आहे की जे गाव आहे हे आमचे मोठ्यांचं गाव आहे, तर आम्हाला आमचे लोक आहेत मोठे, तर आम्हाला यांचा श्वास मोकळा करायचा आहे आणि आम्हाला संपवायचं इथून. याकरता आम्ही हा बिडा उचललेला आहे. हा बिडा उचलून आम्ही याला पार पाडणार, कोणत्याही प्रकारे पार पाडणार, ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. कायद्याने आम्ही गुंड नाही, आम्ही मठाधीश आहोत, आम्ही मठाधीश आहोत, आम्हाला आमच्या गुरुचे संस्कार आहे, आम्ही गुरुचे संस्कार चालणार लोक आहोत. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
मी औरंगाबादला राहते. माझं नाव शिल्पा गुरु आहे आणि मला खूप गुड्ड्याची म्हणजे आता आतंक करतोय माझ्यावर खूप. माझा पाय लंगडा आहे, मला दुसरा पाय लंगडा करून करीन म्हणजे असं सांगतोय. मी आता माझ्या जीवाला एकटी भेते आहे.
मी कंप्लेंट देऊ शकत नाही.
मी कंप्लेंट करू शकत नाही, कारण मला कुठं बी फिरावं लागतं औरंगाबादमध्ये. तर तुम्हाला औरंगाबादमध्ये कुठं गाठण मारायची धमकी देते.
मी भीतीला जगत आहे इथं.
आणखी काय त्रास तुम्हाला त्यांच्यापासून?
मला खूप त्रास आहे, कारण बाकीचे किन्नर जमा करून त्यांनी टोलवर इकडे तिकडे मागतो, आम्हाला कुठं फिरायला चान्स नाही.
मी हँडिकॅप
मी हँडिकॅप आहे, माझा पाय खराब व्हायले.
बोला.
त्याला शिक्षा झालीच पाहिजे, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे, बस.
ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय. तर चोपडा तालुक्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने तालुक्यातील शेतकरी चिंतेत सापडलेत. शेतात पेरणी केलेला हरभरा आता चांगलाच डोलू लागलाय. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्यावरती अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा वातावरणामुळे पिकांवर रोगराई पडू शकते. त्यामुळे फवारणीचा खर्च वाढेल, खतांचा खर्च वाढेल, फवारणी आणि खतांचे भाव दुप्पट तिपटीने वाढतील. फवारणी करण्यासाठी निंदणीसाठी मजूर मिळत नाहीये. त्यात असा निसर्गाचा लहरीपणा, जोपर्यंत घरात शेतमाल येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला शाश्वती राहत नाही, असंही ते यावेळी म्हणाले.
याच्यामध्ये आता पाणी खाणारी आळी पडेल तुमची या ढगाळ वातावरणामध्ये. जे नाही ते कीटक म्हणजे हरभऱ्याला त्रासदायकच आहे.
त्याच्याकरता फवारणी ही महत्त्वाची आहे. आता फवारे पण महाग आहेत, मजूर मारणार महाग आहे. काय करणार शेतकरी? काय परवडतो शेतकऱ्याला?
हे आपलं एक कोरडवाहू हरभरा लागवड केलेली आहे.
हो, कोरडवाहू आहे.
हां. आणि आता पावसाचे बी अंदाज सांगितलेला आहे.
आता पुढे काय करतो परमेश्वर त्याच्यावर माहिती आहे. आता पडला पाऊस जास्त कमीच पडला समजा तर गेलं हे पीक पण.
गेलं.
हां, पहिलं मुगता आलाच नाही.
मूग पेरणी केली होती आहे.
हो, मूग पेरणी केली होती, काहीच आलं नाही.
काही झालं नाही.
विमा काढला होता, त्याचं काही भेटलं नाही.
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 शेतकरी याला फक्त मेहनत करावं लागते.
मेहनत करायची, वाया घालवायची, दुसरं काय.
हो.
आता हे 12,000 रुपये क्विंटलचं बी आहे.
हां हां.
मग 1 क्विंटल 20 किलो बी लागलं या शेताला.
अच्छा.
काय का 14,000चं.
आणि फवारणी वेगळी.
फवारणी वेगळी, अजून निंदणारे वेगळे, फवारणी मारणाऱ्यांचा तो रोज वेगळा.
अच्छा. हां.
मग 7 ते 8 पंप मारतात.
बरोबर.
मग 250, 300, 400 रुपये रोज मागतात. काय परवडणार शेतकऱ्याला हो?
आणि फवारणी, खतं वगैरे सगळं महाग झालं आहे.
मग सगळंच महाग झालेलं आहे ना. तुमचे खतं महाग झाली, युरिया महाग झाली, DAP महाग झाली. काय स्वस्त आहे शेतकऱ्याला?
काही नाही.
काहीच स्वस्त नाही आहे दादा.
आणि जोपर्यंत घरात पीक येत नाही तोपर्यंत शाश्वती नाही.
शाश्वती नाही, हमी नाही की हे येणारच आणि मी एवढा घेणारच, याचं शाश्वती नाही.
हं, हं, हं.
तोंडात आलेला घास एखाद्या टायमाला हे डिब्या उडून जातात, या एवढं वादळ पण येतो एखाद्या टायमाला.
बरोबर, बरोबर.
कापलेल्या डिब्या या शेतातून त्या शेतात.
हां, हां.
काय करायचं शेतकऱ्याने?
म्हणजे शेतकरी हा फक्त निसर्गावर अवलंबून.
निसर्गावर अवलंबून आहे. बस बस बस, तो ठेवेल तसं राहील.
हां, भाव काय मिळतो त्याचं काय?
ती अजून गॅरंटी नाही, तो तर पुढचा प्रश्न आहे अजून भावाचा.
भाव काय?
व्यापारी ठरवल तो भाव शेतकऱ्याला.
बरोबर.
शेतकऱ्याचा कुठे उत्पादित भाव आहे?
नाही.
नाही. व्यापाऱ्याला परवडतो त्या भावात मागतो, व्यापारी घेतो.
बरोबर.
शेतकऱ्याला दिल्याशिवाय गत्यंतर नाही, कर्ज झालेला असतो. फवारावाला म्हणतो मी, खतावाला म्हणतो मी, हां, रोजंदार म्हणतो मी, कुणाकुणाला परवडणार शेतकरी?
आता हे जे ढगाळ वातावरणामध्ये जर आळी पडली, रोगराई,
हे रोगराईचं माहेरघर आहे दादा. हां, रोगराईचं माहेरघर आहे.
मग हो, फवारणीचा खर्च वाढेल, वाढणार.
पिकांवर रोग येणार आहे, फवारणीचा खर्च वाढणारच.
जिल्हा परिषदेचे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त परिसंवादाचं आयोजन करण्यात आले. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आज जिल्हा परिषदेतील कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे तसे होते. तर समुपदेशन एक कौशल्य आणि दिव्यांगांकरिता न्यायालयीन तरतुदी या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष अग्रवाल यांनी या कार्यक्रमाचं मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज जागतिक दिव्यांग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि जिल्हा परिषदने सुद्धा आज जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने इथे एक सोहळा ठेवलं होतं आणि त्यात माझा संदेश सर्वांना हेच आहे की एक संवेदनशीलता भावाने जर आपण दिव्यांगांना पाहिलो तर त्यांची मदत आम्हाला आमच्या शाळेला म्हणजे ॲज अ कर्मचारी आणि बाहेर ॲज अ सिटीजन करता येईल.
जागतिक दिव्यांग दिन आज जिल्हा परिषदमध्ये साजरा करण्यात आला. या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषदच्या सीईओ तथा प्रशासक मीनल करनवाल मॅडम, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव महेश सोनी सर, जिल्हा परिषदेचे ॲडिशनल सीईओ संदीप माळगे सर, यासोबतच डॉक्टर आशिष अग्रवाल जे बालरोग तज्ज्ञ आहेत आणि ते संवेदनशील या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन देण्यासाठी आले होते. यासोबतच डेप्टी सीईओ राजकुमार मुक्कावार सर, आमचे सहकारी सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी बाबू दासी सर आणि त्यासोबत जिल्ह्यातील सर्व दिव्यांग शाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी, संघटनेचे प्रतिनिधी या सगळ्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये आज जागतिक दिव्यांग दिन आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. धन्यवाद.
बुलढाण्यात शपथविधी सोहळ्याचे बॅनर लागले असून बॅनरवर देवेंद्र फडणवीसांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलाय. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा महायुतीमध्ये अजून निर्णय झालेला नाही. याआधी देवेंद्र फडणवीस हे राज्याचे भावी मुख्यमंत्री आणि शपथविधी सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा अशा आशयाचे बॅनर लक्ष वेधून घेत होतं. तर शपथविधीपूर्वी भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बॅनर बुलढाण्यातील संगम चौकात लावण्यात आले. राज तिलक की करो तयारी आ रही है भगवाधारी असा या बॅनरवर आशय दाखवण्यात आलाय.